आज आजचा दिवस आहे, आजचा दिवस, आज आजचा दिवस आहे. काल रात्री पंप चालू झाले, पाणी मार्डीमध्ये पोहोचलं, मार्डीमध्ये, आणि पाणी शंभूखेडमध्ये पोहोचले. आता शंभूखेडमध्ये या मातीतल्या अवलादींनी पाणी जेव्हा त्या शंभूखेडमध्ये गेलं, अजून पाऊस पडला नाही शिवाजीराव, अजून त्या भागात पाऊस पडला नाही. जनता मला येऊन टाहो बोलते, भाऊ आता पाईपलाईन आली, पाण्याची वाट बघतोय, पाणी सोडा. आणि हे आज पाणी सोडलं तेव्हा यांनी आचारसंहिता भंगाची कंप्लेंट केली. या अवलादी या मान खटावच्या मातीतल्या आहेत. आणि या मातीत पाणी सुटताना आनंदोत्सव साजरा व्हायला पाहिजे. या मातीत पाणी सुटताना त्या पाण्याचं स्वागत केलं पाहिजे. या मातीत पाणी येताना त्या पाण्याचं कौतुक केलं पाहिजे. हे कौतुक न करता हे पाणी बंद करण्यासाठी जे माणसं प्रयत्न करतात त्या अवलादी निवडणुकीत मतं मागायला येतात आणि त्या सांगतात की आम्ही मान खटावचा विकास करायला आलोय.